मंडळी नमस्कार, मी आकाश कांबळे. सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मराठा आरक्षणाचा लढा म्हणजे महाराष्ट्राचं सुपरहिट राजकारणाचं सिरियल झालंय. नायक आहे सांगतोय, नायक आहे जरंगे पाटील आणि खलनायक कोण तो तर सरकार ठरवतोय रे भाऊ. आज आपण पाहणार आहोत आंदोलनाचा पुढचा टप्पा काय आणि राजकारणात कुणाची वाट लागते. मनोज जरंगे पाटील नाव घेतलं की आठवतंय काय? गावातल्या साधा माणूस पण झगडतोय संपूर्ण समाजासाठी. काय उपोषण, मोर्चे आणि सरकारला इशारा, झुकावंच लागलं. मराठ्यांना ओबीसीमध्ये घ्यायचं आश्वासन दिलं, पण मंडळी कागदावरचं आश्वासन आणि प्रत्यक्षातलं काम यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. सरकारनं काय केलं? आम्ही GR काढू, संशोधन करतोय, कायदेशीर अडचणी पाहतोय असं म्हणत वेळ मारून येत आहेत. फडणवीस म्हणतात आम्ही प्रयत्नशील आहोत, शिंदे साहेब म्हणतात मराठ्यांना न्याय मिळणारच, आणि अजित पवार देखील म्हणतात बजेट देतोय, थांबा थोडं. पण जनतेला उत्तर एकच हवंय, आरक्षण मिळणार की नाही? आता विरोधक सुद्धा चूप नाहीत भाऊ. काँग्रेसमधून शरद पवार गट, उद्धव ठाकरे असे सगळे म्हणतात सरकार फसवतंय, पण जनता विचारते तुमच्या काळात काय झेंडा लावला होतात का रे? राजकारणातले सगळे पूर्ण राजकारणीच फायदा बघतात, समाजाचा नाही तर निवडणुकीचा. जरंगे म्हणतात आता यावर आरक्षण दिलं नाही तर पुन्हा मोठं आंदोलन करतोय. सरकार कसं बसं वेळ काढताय आणि निवडणुका जवळ आल्यात. मराठा समाज मोठा मतदार वर्ग आहे, म्हणजे पुढचं रणांगण निवडणुकीतच पेटणार. तर मंडळी, मराठा आरक्षणाचं हे प्रकरण म्हणजे महाराष्ट्राचं राजकीय ब्रह्मास्त्र झाले. जरंगे पाटील विरुद्ध सरकार ही लढाई अजून संपलेली नाही. प्रश्न असा आहे, जनतेचा विजय होणार की सरकारचा किंवा राजकारणाचा म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, खरंच सरकार आरक्षण देईल की परत एकदा फसवाफसवी होणार? कमेंट बॉक्समध्ये तुमचा आवाज ठोकून द्या भाऊ. जय महाराष्ट्र. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लोकप्रेक्षण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.